नमस्कार, मी Anita Marathmoli recipe या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे चुलीवरची वांग्याची भाजी. आज आपण बनवणार आहोत चुलीवरचं हिरवं वांग. त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर त्याच्यासाठी मी शेंगदाणे घेतले, थोडा लसूण आहे, थोडंसं आलं आहे, हिरवी मिरची, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर कुटून आपल्याला याचा ठेचा बनवायचा. ठेचा करून घेऊया आपण. असा पद्धतीने आपला ठेचा बनवून झालेला आहे. आता आपण वांगी कापायला घेऊ. आपण रेसिपीला सुरुवात करू. चमचे तेल टाकून घ्यायचं. आता त्याच्यात नंतर आपल्याला टोमॅटो टाकायचं. आता हे परतूपर्यंत आपण वांगी भरून घेऊ मसाल्यात. असा भरून आपल्याला आता या मसाल्यामध्ये असं सोडायचं. मसाला आहे ना तो टाकायचा वांगी भरून उरलेला. आपल्याला वरून कढीपत्ता सोडायचा. त्याच्यानंतर आपली थोडीशी हळद आणि मीठ राहिलं होतं हे पण टाकून घ्यायचं. एकसारखं परतून घ्यायचं. हे एक मिनटं शिजू देऊ. जास्त पाणी नाही, तुम्हाला पाणी तुमच्या आवडीनुसार किती घट्ट पातळ करायचं, पण हे घट्टच वांगं छान लागतं. चला आता आपलं वांगं शिजलं का बघू आपण. 7-8 मिनटं झाली असते. हे चूल छान होतं, खूप सुंदर लागतं बघा, खूप सुंदर झालेलं आहे. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकू.